Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
जिल्हा परिषद शाळा आपटी रामपूर येथे स्वातंत्र्य दिन साजरा. राळेगाव तालुक्यातील आपटी रामपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपटी रामपूर जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करून स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. सदर यावेळी सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, उपाध्यक्ष तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामपंचायत सचिव, तलाठी संध्याताई देशखर, उपसरपंच शशिकांत पिंपरे व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गावातील सर्व विद्यार्थी, बचत गटाच्या महिला, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून राष्ट्रपिता महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून गावाच्या सरपंच माया कुमरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर गावात रॅली काढण्यात आली. जिल्हा परिषद शिक्षिका ज्योत्स्ना चिकटे मॅडम यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त मुलांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी भाषणे दिली, कवायत घेण्यात आली. नगराळे मॅडम यांनी सुद्धा स्वातंत्र्य दिनानिमित्ताने मुलांना मार्गदर्शन करण्यात आले. नंतर मुलांना खाऊचं वाटप करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा सहभाग असल्याचे दिसून आले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत, राळेगाव.